पासून माफी मागतो की तुम्ही सर्वजण सकाळपासून आपल्या हक्कासाठी आणि विशेषतः संविधानाच्या रक्षणासाठी आपण सर्वजण समाजातला दुर्बल वंचित जो घटक आहे ते सर्व आदिवासी आया बहिणी माझ्या रस्त्यावरती उतरून या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत. मला उशिरा येण्याचं कारण मी कल्याणला मोर्चा होता, त्या कल्याणच्या मोर्चामध्ये इथे सुद्धा आपल्या लोकांना माहिती देऊन तहसीलदारांच्या जोडला चर्चा करून इथे येण्यासाठी वेळ झाला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि माफी मागतो. मित्रांनो, आज जो मोर्चा आपण काढलेला आहे या ठिकाणच्या प्रशासनाला आणि मला बऱ्याच पत्रकारांचे, पोलिसांचे, समाजातले जे समाजसेवक आहेत त्यांचे फोन आले का भाऊ आजचा मोर्चा कशासाठी? त्यांना वाटलं असेल नेहमी आपण रस्ता, पाणी, लाईट, वनजमीन, घरकुल, घराखालील जागा या प्रश्नासाठी मोर्चा काढतो. यावेळचा जो मोर्चा आपला जो आहे तो मोर्चा संविधानाच्या रक्षणासाठी आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहित आहे की हा देश स्वतंत्र एकोणीसशे सत्तेचाळीस ला झाला, म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपल्या देशातून गोरे गेले आणि आपल्या देशावरती आपलं राज्य आलं. म्हणून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देशाचा स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर आपण शाळेमध्ये शासकीय कार्यामध्ये तिरंगी झेंडा फडकवतो आणि त्या झेंड्याला सलामी करतो. या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीर लढले, ज्यांनी संसाराची राग रांगोळी केली, ज्यांनी घरावरची तुळशीपत्र ठेवून हसत हसत फासावरती गेले, अशा अनेक क्रांतीवीर या देशाला स्वातंत्र्यासाठी लढले आणि त्यांच्या बलिदानामुळे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. या देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. गेल्या गेल्याच्या गेल्या वर्षामध्ये आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव वर्ष साजरा केला. या देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या मिळाल्याच्या नंतर हा देश कसा चालणार, म्हणून या देशाचा सर्वात मोठा ग्रंथ जो ग्रंथ तयार झाला, जो पुस्तक तयार झाला, त्या पुस्तकाचं नाव आहे संविधान. या संविधानावरती हा देश चालतो. संविधानामध्ये असलेल्या तरतुदीमध्ये संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकाराप्रमाणे आपण सर्वजण वागतो आणि जो आपण हक्काने मोर्चा काढतो ते संविधानाने दिलेला आपल्याला अधिकार आहे. म्हणून सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला भारताला भारताचं संविधान आपल्याला सुपूर्द केला.
आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला त्याची अंमलबजावणी झाली. एकोणीसशे पन्नास पासून आम्ही लोकशाही राज्यामध्ये जगायला लागलो आणि या संविधानाने आम्हाला खूप काही दिलं. संविधानाने आम्हाला जगण्याचा अधिकार दिला. संविधानाने आम्हाला सर्वात महत्वाचा जो अधिकार दिला असेल तो अनुच्छेद एकोणीस दिला. की अनुच्छेद एकोणीस मध्ये आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळालं. अनुच्छेद एकोणीस मध्ये आम्हाला या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी राहण्याचा अधिकार मिळाला. अनुच्छेद एकोणीसने सर्वात जास्त महत्वाचं जर आम्हाला काय दिला असेल तुम्हाला आणि मला, तर आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी संघटित ताकद तयार करून या सरकारला जबाब विचारण्याची ताकद आपल्याला एकोणीसने दिलं. परंतु लक्षात घ्या, या सरकारने एक नवीन विधेयक पारित केलेलं आहे. त्या विधेयकाचं नाव आहे जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस. आपल्या सर्व लोकांनाही माहित असलं पाहिजे काय विधेयक आहे. या विधेयकामध्ये सांगितलेलं आहे, अजून कायद्यात रूपांतर व्हायचं त्याचा, परंतु आपल्यासारख्या संघटनेने याच्यावरती आवाज उठवला. या विधेयकामध्ये सांगितलं की तुम्हाला आणि मला संघटना करता येणार नाही, आणि तुम्हाला आणि आम्हाला संघटना करता जर आली नाही तर चालेल का? चालेल का आपली संघटना बंद झाली तर? जर आपली संघटना बंद झाली तर या अधिकारी जे मस्तावलेले आहेत ते आणखी मस्तावतील. जे माजलेल्या अधिकाऱ्यांना धडावरती शिकवण्याचं काम आपण करतो. आम्हाला रेशन कार्ड मिळालं नाही तर आम्ही संघटित होऊन लढतो. आम्हाला घरकुल मिळाले नाही तर आम्ही संघटित होऊन लढतो. जर तुमचा आणि माझा संघटनेचा अधिकार या सरकारने काढून घेतला तर आपल्यावरती पुन्हा गुलामी येण्याची दाट शक्यता आहे. आणि तुमचं आणि माझं दुर्भाग्य आहे की या देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर शहात्तर वर्षानंतर संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये संविधानाला सुद्धा यावर्षी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील. या संविधानाच्या अमृत काळामध्ये संविधानाच्या अनुच्छेद एकोणीसची गलशफी करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. म्हणून आपण शांत राहायचंय का? आपण तोंडाला काळी पट्टी बांधून या ठिकाणी आलो की आमचा आवाज बंद करण्याचं काम हे सरकार करतंय. आम्ही हात बांधून आलो, आमचा हात बांधले या सरकारने. त्यामुळे या सरकारच्या विरोधामध्ये आणखी कोण लढेल तो लढेल, पण श्रमजीवी संघटना जोपर्यंत आहे संघटना हे खपून घेणार नाही. त्यामुळे आपण आज आंदोलन करतो. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी थोड्या संख्येमध्ये आलेलो आहोत. वेळ पडली तर श्रमजीवी संघटनेची लाखोची ताकद रस्त्यावरती उतरण्याची ताकद आपल्याकडे आहे. ती वेळ येईल, आपण जिल्हाधिकाऱ्यांना याचा जाब विचारू. आपण या आज या ठिकाणी फक्त थोडी लोक आले, त्या ठिकाणच्या तहसीलदारला सांगायला, तहसीलदारने आपलं म्हणणं माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना तात्काळ पाठवावं. त्यांनी त्याने आपण निवेदन पाठवल्यानंतर काय निर्णय घेतात बघू, नाही तर आपल्या आंदोलनाची दिशा ठरलेली आहे. आपण जिल्ह्यामध्ये संपूर्ण ठाणे तालुका, ठाणे जिल्हा जाम करून टाकू, आपण त्याची तारीख ठरते. त्यामुळे माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की या प्रकारे सरकारच्या गरिबांच्या कष्टकऱ्यांच्या, आदिवासींच्या विरोधामध्ये जे कायदे तयार करते.